कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
15 वर्ष काँग्रेसबरोबर काम करत असताना आपण लोकसभा विधानसभा एकत्रित लढवायचो, पण बाकीच्या निवडणुका जिल्ह्याचे नेतेगण ठरवायचे. तशा पद्धतीने आपण पण मुभा देणार आहोत, असे सूचक विधान उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी व्यक्त केलं आहे.
मध्ये आपण 15 वर्ष काँग्रेसबरोबर काम करत असताना लोकसभा विधानसभा आपण एकत्र लढवायचो, पण बाकीच्या निवडणुका सहकारातल्या असतील, मार्केट कमिटीच्या असतील किंवा इतर मी आता उल्लेख केला त्या असतील, त्या निवडणुका तिथलं तिथलं जिल्ह्याचे नेतेगण ठरवायचे की काय केलं पाहिजे. तशा पद्धतीनं आपण पण मुभा देणार आहोत. सुप्रीम कोर्टात मॅटर आहे, त्यामध्ये गैरसमज करून घेऊ नका पहिल्यांदा तुमचा की हेच राज्यकर्ते मुद्दाम निवडणूक लावत नाही. आपण त्याकरता निवडणूक आयोग नेमलेला आहे राज्याचा, त्यांना त्या निवडणुका लावण्याच्या असतात. पण सुप्रीम कोर्टात एक मॅटर गेली, ज्यावेळेस उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना निवडणुका लागल्या होत्या, त्यावेळेस 2022 साल होतं आणि 17 ते 22 5 वर्ष संपली होती. पण त्यावेळेस SC ST आणि सर्वसाधारण या पुरुषांना स्त्रियांना प्रतिनिधित्व मिळत होतं. OBC घटक एवढा मोठा आहे, त्यांना प्रतिनिधित्व त्याच्यामध्ये मिळत नव्हतं. त्याच्यामध्ये त्या महिलांनाही प्रतिनिधित्व मिळत नव्हतं, पुरुषांनाही प्रतिनिधित्व मिळत नव्हतं. हे अन्यायकारक होतं. ज्यावेळेस आपण संविधानाला 75 वर्ष झाल्यानंतर घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे इतकं उच्च दर्जाचं आहे, अत्युत्तम आहे आणि त्याचा रास्त अभिमान तुम्हाला मला आपल्या देशातल्या तमाम भारतीयांना आहे. आणि त्यामुळं भारत एक संघ राहिलेला आहे. अनेक भाषा, अनेक जाती, अनेक धर्म, अनेक पंथ जरी असले तरी शेवटी जम्मू काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आपण सगळेजण भारतीय आहोत. म्हणून आपण सगळेजण एकोप्याने त्या ठिकाणी एकमेकाला आधार देण्याचं काम करतो. त्याचा एकमेव कारण
रत्नागिरी जिल्ह्याच्या चिपळूण तालुक्यातील सावर्डे येथे आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात बोलताना उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी वरील सूचक विधान केल्याने राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे.
ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे आणि म्हणून त्या संविधानाच्याही आम्ही यावेळेस लोकसभेमध्ये मोदी साहेबांनी आणि राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आणि आपल्या विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये आम्ही महाराष्ट्राच्या सगळ्या सहकाऱ्यांनी त्याच्याबद्दलची चर्चा ठेवलेली होती. त्याच्याबद्दलचे विचार या नवीन पिढीला पण समजले पाहिजेत, ते सांगण्याचा प्रयत्न आम्ही लोकांनी त्या बाबतीमध्ये केलेला आहे. ही पण आठवण तुम्ही सगळ्यांनी ठेवली पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मध्ये उद्याच्याला घड्याळाच्या चिन्हावर निवडून यायचं आहे तर तुम्हाला सभासद नोंदणीचा कार्यक्रम उपयोगी पडेल. तर तुम्हाला बूथ वाईज जी कमिटी असते, पन्ना प्रमुख असतो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला उपयोगी पडणार आहेत. आणि त्याच्यातूनच नवे लोक, नवीन तरुण तरुणी देखील पुढे येणार आहेत. आपण नेहमी अशा प्रकारच्या निवडणुकीमध्ये काही अनुभवी, काही तरुण आणि काही मधल्या वयाचे अशा पद्धतीनं संधी देत असतो. ही आपली राष्ट्रवादी 25 वर्षापूर्वी 10 जून 1999ला शिवाजी पार्कच्या मैदानावर स्थापन झाली. त्यावेळेस स्वर्गीय गोविंदराव निकम साहेब असतील, बाकीचे सगळे असतील, ह्या सगळ्या मान्यवरांनी आपल्याला एक आधार देण्याचं काम, पुढं नेण्याचं काम, धडभक्कम पाठिंबा देण्याचं काम, संघटना वाढवण्याचं काम हे त्या बाबतीमध्ये केलं, हे आपल्याला विसरता येणार नाही. आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्याचा विचार करून आपल्याला पुढची वाटचाल करायची. मी स्वर्गीय गोविंदराव निकम साहेबांना देखील या निमित्तानं मी अभिवादन करतो, त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो. मित्रांनो.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.